हे आहे पुणे जिल्ह्यातील धामारी गाव. आता मी आलो आहोत पुणे जिल्ह्यातील धामारी गावात. धामारीमधलं हे एक प्राचीन खंडोबाचं मंदिर. हे मंदिर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी बांधल्याचं सांगितलं जातं. कोणत्याही देवस्थानात नंदी नसेल तर त्या मंदिराला पूर्णत्व लाभत नाही. खंडेरायाच्या याही मंदिरात अगदी दरवाजासमोरच नंदीची ही प्रतिमा आहे. श्री खंडोबाचे दर्शन घेण्यापूर्वी हेगडी प्रधानाचे दर्शन घेणे महत्त्वाचे मानले जाते. हेगडे प्रधान हा बाणाईचा भाऊ समजला जातो. मंदिर परिसरात आम्ही कमालीची शांतता अनुभवली. मंदिर सभामंडपात आल्यानंतर या भिंतींवर वेगवेगळ्या संतांची चित्रे रेखाटण्यात आली आहेत. देवी देवतांच्या या चित्रांना नमन करून आम्ही मुख्य गाभाऱ्याकडे वळालो. खंडोबा हे शिव, भैरव व सूर्य या तीन देवतांचे एकत्रित स्वरूप मानले जाते. खंडोबा किंवा खंडेराय हे मुख्यत्वे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यातील शैवपंथीय दैवत आहे. महाराष्ट्रातील अनेकांचं कुलदैवत आहे खंडोबा. खंडोबाची ही मूर्ती जागृत आणि जाज्वल्य देवस्थान म्हणून ओळखली जाते. हा खंडोबा नवसाला पावतो अशी ग्रामस्थांची भावना आहे. मध्यभागी खंडोबा आणि त्याच्या बाजूला त्याच्या पत्नी म्हाळसा आणि बानुबाई.
या मंदिराची रचना पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की या मंदिराला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. धामारी या गावात खंडोबाचा फार मोठा यात्रा उत्सव होतो, ज्यामध्ये ही पालखी वापरली जाते. अनेक भाविक या पालखीचं दर्शन घेऊन मगच मंदिराबाहेर पडतात. तीनशे वर्ष जुनं असा या मंदिराला इतिहास लाभलेला आहे. भाविक खंडेरायाचं दर्शन घेऊन या ठिकाणी बाहेर नारळ फोडतात. अनेक भाविक या ठिकाणी नवस करत असल्यामुळे नवसाचे नारळ या ठिकाणी फोडून मग भाविक पुढे जाताना दिसतात. निसर्गाच्या सानिध्यात नैसर्गिक वाटणाऱ्या वास्तुकलेचे धामारीच्या खंडोबाचे देवालय हे एक उत्तम उदाहरण आहे. गेल्या अनेक शतकात धनगर व इतर जमातीच्या भक्तांनी दगडी पायऱ्या, दीपमाळा आणि कमानी उभारल्या आहेत. या सर्व बांधकामात मराठी वास्तुकला व निसर्गाशी समरसता दिसून येते. दीपमाळांचे अनेक प्रकार, कमानीवरील उत्तम भिंतीचित्रे, नक्षी हे पाहिल्यावर मंदिराच्या गतवैभवाची कल्पना येते. देवळाच्या ओवऱ्या, समोरचा ओटा आणि आता मागील बाजूस हे लोखंडी गेट सुरक्षेचा उपाय म्हणून लावण्यात आलं आहे. मार्गशीर्ष, पौष पौर्णिमा, सोमवती अमावस्या, चंपाषष्ठी अशा वेगवेगळ्या महत्त्वाच्या दिवशी या मंदिरात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. खंडोबाचा मोठा उत्सव, यात्रा याच मंदिरातून सुरू होते. तुमच्याकडे या मंदिराबद्दल जर महत्त्वाची कोणतीही माहिती असेल तर ती माझ्यापर्यंत नक्की कमेंट करून पोहोचवा. हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. येळकोट येळकोट, जय मल्हार.